सर्वांना नमस्कार. आज आपण लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा ही दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या परीक्षेचे वेळापत्रक काय असेल, परीक्षा केव्हा होणार असेल, परीक्षेची फी किती असेल, तसेच या परीक्षेमध्ये नंबर आला तर बक्षीस काय असेल, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच पद्धतीने जे महत्त्वाचे फोन नंबर आहेत तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण या परीक्षेचे अभ्यासक्रम व स्वरूप पाहूयात. तर या परीक्षेच्या अभ्यासक्रम व स्वरूपमध्ये आपण जर पाहिले तर या ठिकाणी ही परीक्षा इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. या परीक्षेमध्ये आपण जर पाहिलं तर इयत्ता पहिली व दुसरीसाठी एकच पेपर असणार आहे आणि त्या पेपरमध्ये मराठीचे पंधरा प्रश्न, गणितचे पंचवीस, इंग्रजीचे दहा व बुद्धिमत्तेचे पंचवीस असे एकूण पंच्याहत्तर प्रश्न दीडशे गुणांसाठी असणार आहेत. यासाठी कालावधी असणार आहे दीड तास. यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे इयत्ता पहिली व दुसरीसाठी फक्त एकच पेपर आहे. तर इयत्ता तिसरी व पाचवीसाठी तसेच सहावी व आठवीसाठी एकूण दोन पेपर आहेत आणि या पेपरमध्ये जर पाहिलं तर मराठीचे पंचवीस व गणितचे पन्नास प्रश्न असणार आहेत. तर पेपर दोन मध्ये इंग्रजीचे पंचवीस व बुद्धिमत्तेचे पन्नास प्रश्न आहेत असणार आहेत. म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन साठी प्रत्येकी पंच्याहत्तर प्रश्न असून दोन्ही पेपर हे दीडशे दीडशे गुणांचे असणार आहेत आणि या पेपरसाठी वेळ असणार आहे दीड तास. पहिल्या पेपरसाठी दीड तास तर दुसऱ्या पेपरसाठी दीड तास. असाच पॅटर्न हा सहावी ते आठवीसाठी सुद्धा असणार आहे. यामध्ये इयत्ता पहिली दुसरीची काठिण्य पातळी लक्षात घेऊन अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. तर या परीक्षेचा आपण फॉर्म कशा पद्धतीने भरू शकतो हेही आपण या ठिकाणी पाहूयात. या परीक्षेचा फॉर्म आपण दोन पद्धतीने भरू शकतो, एक म्हणजे ऑनलाईन आणि दुसरी म्हणजे ऑफलाईन. जो ऑनलाईन फॉर्म आहे तो यांच्या अधिकृत संकेतस्थळावर आपण भरू शकतो. या याची लिंक आपण या ठिकाणी पाहू शकता. ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. जर आपणास ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर आपण या लिंकला टच करून सुद्धा फॉर्म भरू शकता. त्याच पद्धतीने याची दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धतीने, म्हणजे आपणास जर प्रवेश नोंदणी अर्ज भरायचा असेल तर हा अचूक अर्ज भरून ते जे प्रतिनिधी असतील परीक्षेचे त्यांच्याकडे आपण पाठवू शकता. म्हणजेच लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेचे प्रतिनिधींकडे आपण हा फॉर्म भरून देऊ शकता. ही ऑफलाईन पद्धत आहे आणि ऑनलाईनला सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म भरू शकता. तर यामध्ये परीक्षेसाठी काही नियम व अटी दिलेल्या आहेत, त्याही आपण या ठिकाणी पाहूयात.
तर या परीक्षेचे नियम आहेत. लेखी परीक्षा म्हणजे या ठिकाणी प्रश्नपत्रिकेबरोबर उत्तरे सोडवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका म्हणजेच ओ एम आर शीट दिली जाईल. ती पेपरच्या वेळेनंतर लगेच जमा केली जाईल. त्याच पद्धतीने या ठिकाणी सांगितले आहे पाल्याची सर्व जबाबदारी आपली असेल म्हणजे पालकांची असेल. तसेच परीक्षा केंद्र हे तालुक्याच्या ठिकाणी अथवा सोयीच्या ठिकाणी असेल, अशा पद्धतीने काही सूचना दिलेल्या आहेत. तर फॉर्म भरण्याची अंतिम मुदत ही एकतीस दहा दोन हजार पंचवीस असणार आहे. हे व्यवस्थित लक्षात घ्या. ऑनलाईन किंवा ऑफलाईन जरी पद्धतीने आपणास फॉर्म भरायचे असतील तरी याची अंतिम मुदत दिलेली आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस. तर या परीक्षेचे वेळापत्रक कसे असणार आहे तेही आपण पाहूयात. तर या परीक्षेचे वेळापत्रक ही या ठिकाणी देणार आहे, देण्यात आलेले आहे. ते म्हणजे ही परीक्षा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सर्व ठिकाणी होणार आहे. म्हणजे जेवढे सेंटर असतील त्या सर्व सेंटरवर ही परीक्षा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. तर याचा पहिला पेपर इयत्ता पहिली दुसरीसाठी असणार आहे बारा ते दीड व तिसरी ते आठवीसाठी पेपर असणार आहे बारा ते दीड व दोन तीस ते चार म्हणजे अडीच ते चार. तर या परीक्षेचा निकाल लागणार आहे पंधरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी, म्हणजे एक दीड महिन्यामध्येच या परीक्षेचा सर्व निकाल लागणार आहे. त्याच पद्धतीने पारितोषिक वितरण कार्यक्रम हा बारा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. यामध्ये जर काही अपरिहार्य कारणामुळे परीक्षेचे स्वरूप, पेपर, वेळापत्रक व परीक्षा तारखेत बदल होऊ शकतो, परंतु हे पूर्वनियोजन या ठिकाणी दिलेले आहे. तर यानंतर आपण पाहणार आहोत या परीक्षेसाठी बक्षीस काय असणार आहे. तर या परीक्षेसाठी जर आपण बक्षीस पाहिले तर यामध्ये प्रथम राज्यस्तरीय म्हणजे राज्य राज्यामध्ये जर प्रथम क्रमांक आला तर त्यासाठी सात हजार रुपये असणार आहे, द्वितीयसाठी सहा, तृतीयसाठी पाच, चतुर्थसाठी चार, पाचव्या नंबरसाठी तीन. तर जिल्हा स्तरासाठी सुद्धा या ठिकाणी बक्षीस दिलेले आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांकासाठी दोन हजार पाचशे म्हणजे अडीच हजार, द्वितीयसाठी दोन हजार व तृतीयसाठी दीड हजार असणार आहेत. जर प्रथममध्ये एक पेक्षा जास्त जर विद्यार्थी आले असतील तर हे बक्षीस विभागून देण्यात येईल. तर त्याच पद्धतीने राज्यस्तरीय व केंद्रस्तरीय बक्षिसेही या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. ती कशा पद्धतीने आहेत आपण या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे प्रत्येक इयत्तेच्या बक्षीस पात्र विद्यार्थ्यांना समान गुण असतील तर राज्यस्तरीय बक्षीस रक्कम विभागून दिली जाईल. ज्या पद्धतीने मी आत्ता आपणास सांगितलेलेच आहे की राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय जे बक्षीस आहे तर एक प्रथम क्रमांकाचे जर दोन विद्यार्थी असतील, तीन विद्यार्थी असतील तर ही ब-, रक्कम त्या तीन विद्यार्थ्यांमध्ये किंवा दोन र-, विद्यार्थ्यांमध्ये विभागून दिली जाणार आहे. तर केंद्रस्तरीय बक्षीस काय असणार आहे? प्रत्येक इयत्तेच्या केंद्रनिहाय दोनशे पन्नास विद्यार्थी संख्या प्रमाण मानून त्यामध्ये जास्तीत जास्त सातव्या क्रमांकापर्यंत अथवा एका इयत्तेची दोनशे पन्नासपेक्षा विद्यार्थी संख्या कमी असेल तर इयत्तेनुसार विद्यार्थी संख्येच्या पाच टक्के बक्षिसे गुणानुक्रमानुसार दिली जातील. केंद्रस्तरीय बक्षिसाचे स्वरूप ट्रॉफी व प्रमाणपत्र असे राहील. म्हणजे केंद्रस्तरीयमध्ये ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात येईल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या परीक्षेची फी किती असणार आहे? तर या परीक्षेची फी इयत्ता पहिलीसाठी तीनशे पंचवीस रुपये असणार आहे, दुसरीसाठी तीनशे पंचवीस रुपये, तिसरीसाठी चारशे रुपये, चौथीसाठी चारशे पंचवीस रुपये, पाचवीसाठी चारशे पन्नास रुपये व सहावी व आठवीसाठी सहावी ते आठवीसाठी तीनशे रुपये असणार आहे. आता सहावी ते आठवीची का कमी आहे? तर यामध्ये मार्गदर्शिकेशिवाय म्हणजे यामध्ये आपणास पुस्तक भेटणार नाही. तर हे परीक्षा किट जे फी भरता आपण त्यामध्ये या परीक्षा किटमध्ये आपणास काय काय मिळणार आहे तेही आपण या ठिकाणी पाहू शकता. तर या परीक्षेमध्ये जर आपण पाहिलं तर परीक्षा किटमध्ये परीक्षा फी तसेच मार्गदर्शक पुस्तक शुल्क, त्याच पद्धतीने प्रश्नपत्रिका संच शुल्क हे सर्व या परीक्षा किटमध्ये असणार आहे. म्हणजे परीक्षेचे फी, पुस्तक व प्रश्नपत्रिका संच आपणास याच परीक्षा फीमध्ये मिळणार आहे. फक्त सहावी ते आठवीसाठी आपणास मार्गदर्शिका भेटणार नाही, म्हणजेच याचे पुस्तक आपणास भेटणार नाही, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचे आहे. परीक्षा फी अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. जर आपण या परीक्षेला बसणार असाल तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने आपण अधिकृत वेबसाईटवर जाऊन या परीक्षेचे फॉर्म भरू शकता. तुम्हाला जर ही माहिती चांगली वाटली असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा. धन्यवाद.